Hello guys, welcome back my YouTube channel.
काय टाकण्या?
तर तुमचं अश्विनी तुझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे.
काय लाटा?
तर आज आहे आमच्या लग्नाची एनिवर्सरी. तर आज आमच्या लग्नाला झाले दहा वर्ष पूर्ण झाले.
जय भीम, जय भीम.
आज आमच्या लग्नाच्या लग्नाच्या वाढदिवस, आज वाढदिवस आहे. तर आम्ही काही कुठं बाहेर जाणार नाहीत, काही नाही, घरीच आहोत.
बरं बरं, बाहेर तर मी आलो, यायचं नाव घेऊन झाली. हॉटेलमध्ये नेणार होतो, येईना झाली हॉटेलमध्ये.
कुठं नाही येणार होते? मला कंटाळा यायला, मी नाही येत. मला बाहेर जायला खूप कंटाळा यायला, त्याच्यामुळे मी जाणार नाही. घरीच चिकन आणलं, चिकनची भाजी बनवेल, नाहीतर बिर्याणी बनवेल, काही बनवेल, घरीच खाईल, घरीच बसेल. <laughs> Happy anniversary my dear husband.
चला bye. चला बाय.
हा कडतोंडाचं.
हाय.
You. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. May God bless you. May God bless you.
पुन्हा.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
तर आमचं बघा, आमचा केक कट झालेला, आम्ही केक कट केलेला आहे. तर आमचा खूप घाईघाई बड्डे झालेला आहे, कारण की यांना ड्युटीला जायचं आहे त्याच्यामुळं. तर या केक खायला. <laughs> तर आज मी ॲनिव्हर्सरी असल्यामुळे चिकनची भाजी केली.
सगळेजण गेले.
मी बाहेर जाणार होते पण गेले नाही. घाई घाई साडी गुंडाळली, बड्डेसाठी केक आणला, घाई घाई केक कट केला आणि ते गेले ड्युटीला. माझ्या प्रत्येक ॲनिव्हर्सरीला असंच होते. असं सकाळपासून मी विचार करते की खूप छान करायची ॲनिव्हर्सरी, पण मधातच असं होते, घाई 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 घाई.
Happy birthday mamma.
नेहमी माझं असंच होते, काय करावं.
आणि तर दुकान उघड.
आज प्लॅन बनवला होता बाहेर जाण्याचा, ते पण जाणं झालं नाही, घरीच बसली. जाऊ द्या, काय करावं. तर तुम्ही माझ्या व्हिडिओ नवीन असाल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा प्लीज थोडाफार तरी.
आज मी थोडी नाराज पण आहे आणि खुश पण आहे, काय करावं. केक पण कट झाला नसता माझ्याच्यानं, पण ते गाय गाय मग थोडंफार त्यांना उशीर झाला, थोडा केक कट त्या आणला त्यांनी, केक कट केला आणि गेले. साडी मी अशीच गुंडाळली. चला तर मग बाय, भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणत्या तरी आता.